एक महिला आपल्या राहत्या घरातून अचानक एक दिवस गायब होते आणि ती गायब झाल्यानंतर तिचा शोध सगळीकडे सुरू होतो. तिचे घरचे तिचा शोध घे घेत असतात, पोलिसांना बोल बोलवण्यात येतं आणि एका सी सी टी व्हीमध्ये ती एका घरात जाताना दिसत होती. पण सी सी टी व्हीमध्ये ती घरात जाताना तर आतमध्ये जाताना तर दिसत होती, पण बाहेर येताना काय ती दिस दिसत नव्हती. त्यामुळे पोलिसांनी तिच्या नवऱ्याला सक्तीने तिची विचारपूस केली. त्यानंतर त्याने सांगितलं की मी तिला आधी इथं बाथरूममध्ये आली, म्हणजे ती आधी बाथरूममध्ये आली होती, त्यानंतर किचनमध्ये गेली आणि किचनमध्ये कुकरच्या मार्ग कुकरमध्ये जाऊन कुकरच्या मार्गे ती बाहेर गेली होती. अशा पद्धतीने तो पोलिसांना सांगत होता. माणूस अशी बडबड करताना पोलिसांना वाटतं की हा माणूस काय म्हणजे याचं मानसिक संतुलन बिघडले की काय, अशा पद्धतीने बोलत आहे. त्यावेळी पोलीस अजून जरा त्याला सक्तीने विचारतात, तेव्हा तो सांगतो की मी माझ्या पत्नीला बहात्तर तास या कुकरमध्ये शिजवून तिचं मांस मी बाहेर फेकलं आहे. नंतर जेव्हाही बातमी सगळ्यांना सोशल मीडियावरती पसरते किंवा न्यूजपेपरच्या माध्यमातून सगळीकडे पसरते, तेव्हा लोकांना विश्वास बसत नाही की अशा पद्धतीची घटना देखील घडू शकते आणि असा एखादा व्यक्ती आपल्या पत्नीची अशा पद्धतीने निर्घृण हत्या देखील करू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, गणेश क्रिएशन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तेलंगणा हैदराबादमध्ये एक व्यक्ती जिचं नाव माधवी असतं, तिचं वय पस्तीस वर्ष होत पस्तीस वर्ष असेल, ती राहत होती आणि ती तिच्या आईने तिला एके दिवशी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला तिच्या आईने तिला दुपारी फोन केला होता. त्यानंतर फोनवरती त्यांचं व्यवस्थित बोलणं वगैरे होतं रोजच्यासारखं आणि मग फोन ती ठेवते आणि आणि काही काही वेळानंतर संध्याकाळी परत तिच्या आई तिला फोन लावते आणि फोन लावल्यानंतर फोन तिचा स्विच ऑफ लागतो. पण मग तिची मग तिची आई परत परत ट्राय करत असते, पण तिचा फोन काय लागत नाही. त्यावरती ती त्या तिची आई चिंतेत पडते की आपली मुलगी फोन का उचलत नाही आहे. मग ती तिच्या वडिलांना म्हणते की मी मगाचपासून फोन ट्राय करत आहे, पण माधवी काय फोन उचलत नाही आहे. मग मग तिचे वडील म्हणतात की आता स सणाचा सणाचे दिवस आहेत आणि ती कुठल्या तरी तिच्या कामात असेल, त्यामुळे तिचा फोन ती बिझी असेल, त्यामुळं तिचा जेव्हा फोन येईल तेव्हा तू बोल. पण वाट बघून पण काय तिचा फोन काय परत येतच नाही. पण मग सोळा जानेवारीचा दिवस तसाच जातो. सतरा जानेवारीला परत तिची आई फोन करते, पण तरी पण तिचा फोन काही लागत नाही. मग ती तिच्या जावयाला फोन करते आणि विचारते की तिचा माधवीचा फोन का लागत नाही. तो सांगतो की माझी मुलं आत्याकडे त्यांच्या आत्याकडे गेली आहेत आणि ही पण आपल्या माधवी पण आपल्या माहेरी जातो म्हणून पाठी म्हणजे म्हणत होती की मी माहेर जातो, मग मी घरामध्ये एकटाच असणार, त्यामुळे मी म्हटलं की तू काय जाऊ नको. आणि तसं म्हटल्यानंतर आमच्यात थोडा वाद झाला आणि त्यामुळे ती नाराज होऊन बाहेर गेली आहे आणि त्यानंतर ती आलीच नाही. मी सगळीकडे तिला शोधण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना तिच्या ओळखीच्या सगळ्यांना मी विचारलं, पण तिचा कुठेच काही पत्ता लागत नाही. मग अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला तिच्या तिच्या आईवडील तिच्या सासरे येतात आणि तिथे सगळी चौकशी करतात आणि आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नोंदवतात. आणि कंप्लेंट नोंदवता नोंदवत असताना पोलीस पहिल्यांदा तर त्या ह्या घटनेला गंभीर्याने घेत नसतात. पण जेव्हा त्या तिच्या नवऱ्याला ते विचारतात की तुम्ही काय करतो, काय काम करता, तेव्हा तो सांगतो की मी मागचे सतरा वर्ष झाले आर्मीमध्ये होतो. आणि त्यामुळे पोलीस पण त्याच्याविषयी आदर बाळगून त्याची त्या घटनेला गांभीर्याने घेतात आणि कार्यवाही सुरू करतात. तो व्यक्ती आर्मी रिटायर होता, देशसेवा करून आलेला होता. त्यामुळे पोलिसांनी पहिला तर त्याच्यासो त्याच्यासोबत सक्ती बरं सक्तीने विचारपूस केली नाही. पण जेव्हा त्याच्या स्टेटमेंटमध्ये तफावत त्यांना आढळून आली की हा सारखं वेगवेगळे स्टेटमेंट देत आहे, तर त्यांना मग सक्तीने विचारपूस करायलाच लागली. आणि सक्तीने विचारपूस केल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांनी सांगितलं की का काय दिवसा काही दिवसापूर्वी त्याच्याने त्याच्या पत्नीची काहीतरी वाद सुरू झाला होता आणि त्या वादातच त्याने तिला धक धक्का दिला होता आणि त्यानंतर ती तिचं डोकं भिंतीवरती आपटून ती तिथेच अशी बेशुद्ध अवस्थेत पडली होती. पण पहिल्यांदा तर त्याला वाटलं की ती नाटक करत आहे बेशुद्ध पडण्याचं, त्यामुळे तो तिला इग्नोर करून आपलं कामासाठी बाहेर जातो. परत तो घरात येतो, परत घरामध्ये येतो, पण तेव्हा पण ती तशीच त्या अवस्थेत भिंतीला लावून पडलेली असते. परत तो बाहेर जातो आणि परत काही वेळाने तो घरामध्ये येतो आणि आणि बघतो तर ती त्याच अवस्थेमध्ये तिथेच पडलेली असते. मग तेव्हा समज त्याला शंक शंका येते की, आणि मग तो जाऊन बघतो आणि तेव्हा ती हाताची नस वगैरे तो चेक करतो, तिचा श्वास वगैरे चेक करतो. त्यानंतर त्याला समजते की हिचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर आता हे जे करायचं, ह्या डेड बॉडीचं करायचं काय म्हणून तो विचार करू लागतो. असंच तर याला बाहेर घेऊन जाऊ शकत नाही आणि जर तुकडे तुकडे केले आणि जर दुर्गंध सगळीकडे पसरला आणि ते तुकडे पण मी असं घेऊन जाऊ शकत नाही बाहेर, त्यामुळे कुणाला तरी समजणार. त्यामुळे तो एक युक्ती करतो की त्या डेड बॉडीचे छोटे छोटे तुकडे करतो. पहिला तर तो त्या खोलीमधून तिला बाथरूममध्ये नेतो आणि त्या डेड बॉडीचे तुकडे करतो आणि मिक्सरमध्ये बारीक वगैरे करतो, त्याच्या हाडाचा चुरा वगैरे करतो, असं मुसळीमध्ये घालून कुटून, आणि त्यानंतर एका कुकरमध्ये बहात्तर तास तो त्याला शिजवतो आणि त्यामुळे त्याचा वास वगैरे कुठं पसरत नाही. आणि ते कुकरमध्ये शिजवल्यानंतर तो तिला ते सगळं शिजवलेलं ते मांस असतं ते घेऊन जातो आणि तिथे त्या त्यांच्या शेजारीच एक असं तलाव असतो मोठा, त्यामध्ये मासे वगैरे असतात. त्या तलावात म्हणजे मधोमध नेऊन तो फेकतो सगळं ते शिजवलेलं मांस असतं ते, आणि त्यानंतर तिथून तो परत येतो. पण पोलीस जेव्हा आपल्या फॉरेन्सिक टीमला त्यांनी बोलवतात आणि त्याच्या घराची वगैरे तपासणी करतात तेव्हा तिथे त्यांना असा पुरावा काही सापडत नाही आणि त्या तलावामध्ये पण त्यांना काही पुरावा सापडत नाही. त्यामुळे पोलीस पोलिसांना असा डाऊट असतो की हा खरंच बोलतोय का खरंच बोलतोय का खोटा आहे. त्यामुळे ते अजून पण त्या संभ्रमातच आहेत की हा खरा आहे की खोटा आहे. त्यामुळे अजून या घटनेची चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तरी या घटनेमध्ये घटनेची विचारपूस अजून सुरूच आहे. म्हणजे पोलिसांना पण अजून नेमकं माहीत नाही की ही त्याने कुकरमध्ये शिजवलं आहे ते जे सांगतोय ते खरं आहे की नाही, किंवा ती तिचा खरंच मृत्यू झाला आहे की नाही. त्या सी सी टी व्हीमध्ये असं दिसतंय की ती घरामध्ये तर जात आहे, पण त्या सी सी टी व्हीच्या पण त्या सी सी टी व्हीला आपण असं लपून धोका देऊन पण तिथून कोणी पण इन्स माणूस सहजरित्या बाहेर पडू शकतो. त्यामुळे पोलिसांना असा डाऊट आहे की ती महिला खरंच मेली आहे का कुठे ती बाहेर गेली आहे. त्यामुळे या घटनेचा ते पुढे केलेलाचा किंवा त्या त्या तलावात पण त्यांना काय असा पुरावा सापडला नाही आणि घरामध्ये पण काय असा डॉग स्क्वॉडना किंवा त्या फॉरेन्सिकला पण काही पुरावा सापडला नाही. त्यामुळे या घटनेची अजून विचारपूस सुरूच आहे. आणि या घटनेमध्ये जसं काय अजून आता तो माणूस तर सांग स्वतः तोंडाने सांगतोय की मी अशी अशी तिला मारलं आहे आणि कुकरमध्ये शिजवून बाहेर फेकलं आहे. पण पोलीस त्या सगळ्या ह्याच्यावरती म्हणजे पुराव्यावरती विश्वास ठेवतं. न्यायालयामध्ये जर खटला दाखल झाला तर त्यामध्ये आधी पुरावे बघितले जातात, त्यानंतर जे सगळे सग कुणाला तर दोषी मानण्यात येतं. पण त्यामुळे ह्यामध्ये कुठला पुरावा सापडलेला नाही. त्यामुळे अजूनही घटना ही ही केस अजून पोलीस स्टेशनमध्ये सुरूच आहे. आणि जर याच्यामध्ये काही पुरावा सापडला नाही तर ही पण घटना एक अशी न सॉल्व्ह झालेली केसमध्ये त्या फाईलमध्ये ती हे होईल. आणि त्या आणि जेव्हा का या घटनेचा घटनेचा खुलासा होईल आणि तेव्हा मी या घटनेचा दुसरा दुसरा पार्ट घेऊन येईलच. तोपर्यंत धन्यवाद.